नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. सध्या मकर संक्रांतीचं पर्व चालू आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रथम खूप खूप शुभेच्छा. सध्या आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे आणि सध्या थंडी तर इतकी पडतीये, थंडी खूप पडते. अशा वेळेला आपण घरोघरी पौष्टिक पदार्थ बनवत असतो. त्या पौष्टिक पदार्थांमध्ये पहिल्यांदा आपल्याला आठवण येते ती म्हणजे तिळाची आणि गुळाची. दोन्ही पदार्थ अतिशय पौष्टिक आहेत. ते आपण वेगवेगळ्या प्रकारांमध्ये घरीमध्ये वापरत असतो. ते अतिशय शक्तिवर्धक, ऊर्जावर्धक असे आहेत आणि त्याच्यापासून हाडांनाही बळकटी येते. पुष्कळ पौष्टिक आहेत, त्यामुळे त्याच्यापासून आपण तिळाची पट्ट्या करत असतो, तिळाची चटणी करत असतो, भाकरीला तीळ भाकरीला लावून भाकरी करत असतो, गुळाच्याही आपण गुळाची पोळी करतो, गुळपापडी करतो, असे अनेक प्रकार करत असतो. तर आता काय आहे की या पर्वामध्ये आपण घरोघरी हळदी कुंकू करत असतो. तर हळदी कुंकवाला आपल्याला तिळगुळ लागतोच. आपण तिळगुळ वेगवेगळ्या प्रकारे करतो. तर आज मी तिळगुळाचे काही प्रकार दाखवते की आपल्याला हळदी कुंकवाला ते तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील आणि वापरता येतील असे काही पदार्थ मी दाखवते. तर माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया नक्की येईल की तुम्हाला एखादा तरी पदार्थ माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला करता येईल. चला तर मग बघूया आज मी पहिल्यांदा काय करते. हे बघा, मी तिळाची वडी किंवा तिळाची बर्फी करते. त्याच्यासाठी काय लागणार आहे ते बघूया. हे तीळ लागणार आहेत, हे भाजून घ्यायचे आहेत. एक बाऊल तीळ घेतले, तुम्ही जे मेजरमेंट घ्याल त्याप्रमाणे हे करायचं आहे. एक बाऊल मी तीळ घेतले, ते भाजून घ्यायचे आहेत चांगले खमंग. अर्धा बाऊल मी शेंगदाणे घेतले, ते भाजलेले आहेत. नंतर त्याच प्रमाणामध्ये आपण साखर थोडीशी कमी असली तरी चालते, कारण हे दोन्ही मिळून 1.5 होणार आहे, म्हणून मी एक बाऊल साखर घेतली. एक बाऊल तीळ, एक बाऊल साखर. नंतर आपल्याला लागणार आहे पिठी साखर आणि पाक करायला आपल्याला पाणी लागणार आहे, ते नंतर मी घेईन. आता हे तीळ, नंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे आणि वेलदोडा हे मिक्सरमधनं जरासं भरड असं वाटून घ्यायचं आहे. ते मी वाटून घेतलं आहे. आता ह्याच्या पुढे आपण ती तिळाची वडी किंवा बर्फी कशी करणार आहोत ते बघूया. हे बघा, कढई तापली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मेजर केलेली जी साखर आहे ती टाकायची. गॅस बारीक केलेला आहे, कढई तापली आहे. आता त्याच्यामध्ये पाक करायला आपल्याला 0.75 ग्लास मी पाणी टाकते आहे आणि आपण आता हा पाक करून घ्यायचा आहे. ढवळत राहायचं आहे सतत आणि एक तारीच्या वरती पाक करायचा आहे. वेळ लागेल जरा, थोडा मध्यम गॅस करते आणि पाक झाला की आपल्याला दाखवते. आता या पाकामध्ये मी जे मगाशी म्हटलं भाजलेले दाणे, नंतर भाजून घेतले मी ते तीळ आणि वेलदोडे असं एकत्र करून त्याची भरडसर असं जाडसर असं दळून घेतलं आहे. ते आपल्याला वड्यांमध्ये टाकायचं. आता पाक होतोय तर बघूया, झाल्यावरती सांगते.
हे बघा, साखर विरघळत आली आहे, पाक झाला आहे उकळूमध्ये, घट्ट पण झाला आहे. आता मी बघते टेस्ट कशी करायची आहे त्याची, टाकून बघते. घट्ट झाला आहे आता, बहुतेक झाला आहे. एक तारीपेक्षा जास्त करायचं आहे तो आपल्याला. हे बघा, अख्खी तार दिसते आणि मधासारखा तो चिकट झाला आहे, अख्खी तार आणि छान झाला आहे. आता तो बंद करते आणि याच्यामध्ये आपण आता हे आपण घेतलेलं आहे ना साहित्य, ते टाकून पटपट पटपट हे करायचं आहे, ढवळायचं आहे. हे बघा, अशा तऱ्हेचं झालं आहे, चारी बाजूनी सुट्ट झालं. आता हे चांगलं मिळून यावं म्हणून एक 2-3 चमचे पिठी साखर त्याच्यात टाकायची, म्हणजे चांगला गोळा होतो. आणि या ग्रीस लावलेला जी थाळी आहे माझी, त्याच्यात ते मी ओतून वड्या पडायला ओतून टाकते. हे बघा, गोळा असा झाला आहे. आता ते आपटून घेऊन सगळीकडे सारखं असं करून घ्यायचं आणि मग त्याच्या मार्किंग करून घेते वड्या. थापून घेतलं तरी चालेल वाटीने. थंड झाल्यावरती त्या वड्या करते. हे बघा, असं वाटीने थापटून घ्यायचं. वाटीला तूप लावलं आहे, खाली थाळीलाही तूप लावलं आहे, म्हणजे असं लेवल होतं. आता गरम असताना त्याचं मार्किंग पाडून घ्यायचं वड्यांचं. हे बघा, मार्किंग करून झालं आहे. आता हे 10-15 मिनटं लागतील थंड व्हायला, मग काढून घ्यायच्या ह्या. ह्या झाल्या आहेत तिळाची बर्फी. आता दुसऱ्या प्रकाराकडे वळूया आपण. हे बघा, आता दुसरा प्रकार करते आहे, त्याचं नाव आहे तिळ पापडी किंवा तिळपट्टी. ह्याच्यासाठी फक्त दोनच पदार्थ लागणार आहेत. एक म्हणजे तीळ, ज्या मेजरमेंटनी बाउलनी तीळ घेतले त्याच मेजरमेंटनी साखर घ्यायची. हे तीळ मी भाजून घेतलेत, पण हे मी गावठी तीळ घेतलेत, पॉलिशचे तीळ वापरू शकता, पण पॉलिशपेक्षा हे चवीला फार छान दिसतात. पॉलिशच्या तिळानी पांढरी दिसते ती पट्टी, पण पौष्टिक आणि लागायला छान हे तीळ लागतात, म्हणून मी हे घेतले. त्याच्याबरोबरीने ही साखर घेतली. बस साखर आणि तीळ एवढंच लागणार आहे. वेलदोडे आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे साखरेचं हे विशिष्ट असं आहे की एक वैशिष्ट्य असं आहे की ह्याला पाक करायचा नाही, तूप घालायचं नाही, पाणी नाही, काहीच नाही. ही साखर गरम कढईमध्ये आपसूक अशी मंद गॅसवर विरघळून घ्यायची. पूर्ण विरघळली की ही ते तीळ त्याच्यात टाकायचे, मिक्स करायचं आणि पोळपाटावरती किंवा आपला व्हेजिटेबल ट्रे असतो ना, कटिंग ट्रे, त्याच्यावरती प्लास्टिकचा पेपर पसरून त्याला तूप लावून घ्यायचं, त्याच्यावर हा सगळा गोळा टाकायचा, वरनं प्लास्टिकचा ते तूप लावलेला पेपर हे करायचा आणि लाटण्याने पातळ अशी पापडीसारखी ती लाटून घ्यायची आणि मग त्याला मार्किंग करायचं आहे. चला तर मग बघूया कसं करायचं आहे ते. हे बघा, साखर जी कढईत घेतली, आधी कढई तापवून घेतली होती, ही अशी पसरून घ्यायची आणि अगदी मंद गॅसवर करायचं आहे ते. अजिबात मोठं पेशन्स पाहिजे त्याला, कारण नाहीतर तो काळा होतो आणि क्रिस्टल होते साखर. त्यामुळे कारण याच्यात तूप नाही आणि पाणी पण नाही. हे असं सगळा साखर विरघळली की मग थोडंसं ढवळून त्याच्यात तीळ टाका. अजून वेळ लागेल, मधली साखर अशी अशी करत राहायचं आणि विरघळेस्तवर पेशन्सली वाट बघायची. हे बघा, पूर्ण साखर विरघळली आहे आणि पाक छान झाला आहे. आता याच्यामध्ये तीळ टाकून भराभर भराभर त्याचा गोळा करायचा आणि प्लास्टिकच्या पेपरवरती लाटायचा आहे तो. तर ते मी करून घेते. ते तीळ आता टाकून घेते. झाला आहे, विरघळला आहे. गॅस बंद करायचा आहे. ते ढवळून प्लास्टिकच्या पेपरवरती काढून घ्यायचं. हे बघा, हे सगळं असं गोळा झाला आहे, तो त्याच्यावर ओतून घेते. दुसरा पेपर ठेवून त्याला थापून घेऊन लाटून घेते. हे बघा, आता दुसरा तेल लावलेला, तूप लावलेला पेपर आहे तो टाकून घेते आणि आता हे असं लाटायचं, पातळ लाटायचा प्रयत्न करायचा. हे बघा, पातळ लाटलं गेलं आहे छान. आता याला मार्किंग करते, मार्किंग करून ठेवायचं आणि मग गार झाल्यावरती ते आपोआप वड्या पडतात. हा बघा, मी तिसरा प्रकार करते तिळाचा. हा मी तिळाचे मऊसर, खुसखुशीत, स्वादिष्ट आणि चविष्ट असे लाडू करते, कारण खूप जणांना हल्ली काय होतं की दाताला चावायला फार त्रास होतो, पण हे लाडू खुसखुशीत मऊसर पण खमंग लागतात, त्यामुळे मी तसे घेतले. हे इथे गावठी तीळ आहे, ते चांगले भाजून घेतले खमंग. ह्याला हा कोल्हापुरी गूळ आहे, जेवढे तीळ तेवढा गूळ. नंतर आपल्याला लागणारे साजूक तूप हे 2 टीस्पून घेतले. अर्धा बाऊल मी कुटलेले शेंगदाणे, मिक्सरमधनं नाही काढलेले, कुटून घेतले, ते जास्त छान लागतात. वेलदोड्याची पूड ह्याच्यात घालणार आहे. आता आपण या लाडवाला सुरुवात करूया. हे बघा, कढई तापायला ठेवली. आता ह्याच्यात 2 टीस्पून साजूक तूप घातलं आहे.
ते विरघळलं की मग त्याच्यात आपला गूळ जो मेजर करून घेतला आहे, कोल्हापुरी गूळ आहे पिवळा, तो घेतला. तर तूप विरघळलं आहे, हा गूळ घातला. गॅस बारीक ठेवायचा पहिल्यांदी आणि ह्या गुळामध्ये तो करपू नये किंवा काळसर होऊ नये, जळू नये म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं 1-2 चमचे बस. आणि आता हा पाक करायला ढवळत राहायचं आहे मंद गॅसवरती. आता मी किती मिनटं लागत आहेत ते पाक व्हायला, थोड्या वेळाने विरघळला आणि पाक होत आला की तुम्हाला सांगते. 5 ते 7 मिनटं झाली आहेत. आता ह्याच्यात पाक झाला आहे का बघायला आपण ह्याच्यात टाकून बघू. हे बघा गोळी तयार होती. आता तो बंद करायचा आहे. बघा असं झालं आहे, म्हणजे हा पाक झाला आहे. आता मी बंद करते. ह्याच्यामध्ये आपलं तीळ घेतलेत भाजलेले ते, नंतर शेंगदाणे आणि वेलदोडे हे सगळं घालून मिक्स करायचं आहे आणि सगळं मिक्स करून त्याचे लाडू वळायचे. हे बघा चांगला गोळा झाला आहे. आता हे पटापट करावं लागतं, हाताला पाणी लावून घ्यायचं म्हणजे आपल्याला हे होत नाही. हे बघा चमच्यानी करू शकता, सारखे व्हायला हवे असतील. आत्ता जरी तो वाटलं तुम्हाला की होत नाही आहे तरी आपण असं करून घ्यायचं आणि थोड्या वेळाने तो होतो लाडू. चमच्यानी केला की सारखे होऊ शकतात तुमचे, म्हणून चमच्यानी करायचं. हाताला पाणी लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं. गरम गरम असतात, थोड्या वेळाने ते सारखे करू शकता. असे सगळे लाडू मी करून घेते. गरम गरम करायचं हे लक्षात ठेवायचं. हे बघा असे सगळे हात पाण्याचा हात लावून लावून गरम गरम असतानाच हे सगळे लाडू असे करून घ्यायचे. आता मी असे सगळे करून घेते. हे बघा आज चौथा शेवटचा प्रकार करते. त्याच्यामध्ये चिकीच्या गुळाचे कडक लाडू जे नेहमी आपण करतो ते करते. इथे एक बाऊल चिकीचा गूळ घेतला आहे, एक बाऊल तीळ भाजलेले घेतलेत, वेलची पावडर, तूप लागणार आहे आणि अर्धा बाऊल आपण कुटलेले भाजलेले शेंगदाणे घेतले. आता हे गूळ तूप घालून गूळ विरघळून पाक करून घ्यायचा, कडक व्हायला पाहिजे ते लाडू. ते कसं करायचं आहे ते आपण बघूया. हे बघा कढई गरम करायला ठेवली आहे. आता 2 चमचे साजूक तूप घालते, त्याच्यावरती हा चिकीचा गूळ आहे तो घालून घेते. वितळलं आहे तूप, आता चिकीचा गूळ घालते आणि हा आता कॉन्स्टंट ढवळत राहायचं आहे पाक होईस तर. पाक विरघळेल आणि मग तो पाक चिकीचा कसा करायचा आहे थोड्या वेळाने दाखवते. 5-7 मिनटं तरी पाक व्हायला ठेवते.
हे बघा, तीळ आता गूळ आता विरघळत आला आहे, पण अजून उकळायला लागेल, उकळी यायला लागेल त्याला, मग पाक करायचा आहे. हा लाडवाचा विशेष असं आहे की ह्या लाडवाला तुम्ही एकदम कडक पण गूळ पाक करून नाही चालणार आणि मऊ पण नाही चालणार, तो परफेक्ट झाला पाहिजे. आणि याच्यात जे आपण तिळाच्या लाडवात तीळ वापरतोय ते तीळ खमंग भाजले गेले पाहिजेत मंद गॅसवरती. ते असे तणातण उडतात, तडतडतात, तेव्हाच ते काढायचे आहेत, म्हणजे ते खमंग लागतात, नाही तर मग कच्चट लागतात. गूळ हा मी किसून घेतला आहे, किसून किंवा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळतो आणि खमंग होतो. तर आता हा पाक किती वेळ लागतोय बघूया, अजून वेळ आहे. बघा आता टाकून बघते झालाय का पाक. हे बघा अशी गोळी झाली आहे. आता ही अशी टाकून बघायची, झालाय पाक. असा वाजला की झालाय पाक असं समजायचा. तर हे बंद करते आणि याच्यात तीळ आणि दाणे जे आहेत ते घालून मिक्स करते. गरम गरम असतानाच ते वळायचे लाडू. हे बघा असं चमच्यामध्ये घ्या, म्हणजे मग हाताला मापाने पण चांगले होतील. गरम आहे, हाताला पाणी लावून घ्यायचं. मग आत्ता ओबडधोबड जरी वाटले तर नंतर मग ते करू शकतो आपण जास्त कमी, पण गरम गरम असताना असतात तरच ते वळले जातात, त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवायला लागतो.
आता असे सगळे मी करून घेते बाकीचे. हे बघा, थोड्या वेळाने ते परत होऊ शकतात. आता सगळे करून घेते हे बाकीचे. हे बघा, तिळापासून मी 4 प्रकार केले तिळगुळाचे, 4 प्रकार. एक मी केला आहे तिळाची बर्फी किंवा वडी म्हणता येईल ती, एक केले तिळ पापडी, ह्याच्यात केले मऊसर पण खुसखुशीत नरम असा तिळाचा तिळगुळ लाडू, आणि हे चिक्कीच्या गुळापासून थोडेसे कडक लाडू. म्हणजे सगळ्या प्रकारच्या लोकांना तिळगुळ आवडीने खाता येईल म्हणून अशा तऱ्हेचे चारही प्रकार केले. हे बघा, देशी तिळापासून मी केलेले एक पदार्थ, 4 तिळगुळासाठी पदार्थ केले. ते तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलाच असेल, त्यातला तुम्हाला नक्कीच हळदी कुंकवाला एखादा पदार्थ करावासा वाटेलच. तर हा तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, आणखी माझ्या चॅनलला असेच पाहत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.